उन्हाळ्यात जनावरांचं दूध कमी होतं, कारण या काळात जनावरांना मिळेल ते खाद्य देऊन चाऱ्याची गरज भागविली जाते. हिरवा आणि कोरड्या चाऱ्याच्या टंचाई काळात उन्हाळ्यात दूध उत्पादन वाढविण्यासाठी कोणते पर्याय आहेत याविषयी उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर प्रफुल्ल कुमार पाटील यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. हिरव्या चाऱ्याच्या टंचाईमुळे जनावरांच्या खाद्यामध्ये अचानक बदल केला जातो. यामुळे जनावरांचे रवंथ करण्याचे प्रमाण कमी होते. रवंथ कमी झाल्याने जनावरांना अपचनासारखे आजार होतात. त्यामुळे चारा खाण्याचे प्रमाण कमी होऊन दूध उत्पादनात घट होते. आता आपण पाहूयात अशा वेळी दूध उत्पादन वाढविण्यासाठी काय करायचे ते. दूध उत्पादन वाढविण्यासाठी उन्हाळ्यात जनावरांच्या आहारातील चाऱ्याचे प्रमाण कमी ठेवून पशुखाद्य किंवा खुराक वाढवून देणे हा सर्वसाधारण पर्याय आहे. यामुळे आहारातील तंतुमय पदार्थाचे प्रमाण कमी असल्यामुळे शुष्क पदार्थ खाण्याच्या प्रमाणात वाढ होईल. पण कधी कधी असे केल्यामुळे दुधातील फॅटचे प्रमाण घटण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आहारातील ऊर्जेचे प्रमाण वाढवण्यासाठी स्निग्ध पदार्थांचा किंवा बायपास फॅटचा वापर करावा. असा बदल केल्यामुळे एक ते दीड लिटरपर्यंत दूध उत्पादन वाढू शकते. जनावरांच्या शरीरावरील उष्णतेचा ताणही कमी होण्यास मदत होते. रवंथ करणाऱ्या जनावरांच्या आहारात फॅटयुक्त पदार्थांचा अतिवापर झाल्यास त्याचे दुष्परिणामही जाणवतात. यामध्ये तंतुमय पदार्थांचे पचन कमी होणे, काटीपोटीतील जीवजंतूंना विषबाधा होणे, पचलेले अन्न शोषण्यात अडथळा येणे असे दुष्परिणाम दिसून येतात. म्हणून बायपास फॅटचा वापर अतिशय उपयोगी पडतो. जनावरांच्या आहारात पाच ते साठ टक्क्यांपेक्षा जास्त फॅटचा वापर करू नये. जनावरांना तीस ते चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहारातील फॅट हे तेलबियांमधून देऊ नये. चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत फॅटची पूर्तता ही धान्य व इतर घटकातून करावी. त्याचबरोबर पंधरा ते तीस टक्के फॅटची गरज बायपास फॅटचा वापर करून आहारात पूर्ण करावी. आता पाहूयात हिरव्या आणि कोरड्या चाऱ्याचे नियोजन कसे करायचे ते. जनावराला शारीरिक क्रिया व्यवस्थित चालू ठेवण्यासाठी जास्त ऊर्जा पुरवणारा आहार दिल्यास असा आहार शरीर वाढीसाठी आणि दूध उत्पादन वाढीसाठी वापरला जातो. जनावरांच्या शरीरास मिळणारी ऊर्जा ही जनावरांचे कोरडा चारा खाण्याचे प्रमाण यावर अवलंबून असते. त्यामुळे उन्हाळ्यात जनावरांची कोरडा चारा योग्य प्रमाणात खात राहावा, यासाठी त्यांना थोडा थोडा चारा खाण्यास द्यावा. चारा खाण्याचे प्रमाण कमी असल्यास आहारातील पोषक घटक म्हणजेच पशुखाद्य, पेंडी याचं प्रमाण वाढवावं. त्यामुळे कमी चाऱ्यातून जनावरांना त्यांच्या शारीरिक गरजेनुसार पोषक घटक मिळत राहतील. जनावरांना दिवसाच्या थंड वेळी चारा खाण्यास द्यावा. हिरवा वाळलेला चारा कुटी करून मिसळून द्यावा. जनावरांच्या आहारात फक्त वाळलेल्या चाऱ्याचा वापर करू नये. जनावरांच्या आहारात अशा प्रकारे बदल केल्यास उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या तापमानाचे जनावरांच्या आरोग्यावरील विपरीत परिणाम टाळता येतील. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.